नमस्कार, पब्लिक सिटी न्यूजमध्ये आपले स्वागत. जरीपटका पोलीस स्टेशन हद्दीतील अमरज्योती नगर एकोणीस एक दोन हजार चोवीस रोजी घरफोडी करणाऱ्या दोन आरोपींना जरीपटका पोलिसांनी केली अटक. वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष बाकल व पोलीस निरीक्षक भरत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली डीपी पथकाने मोठी कारवाई केली. P S I Kite, P S I Khomne, police हवालदार पंकज ठाकूर, पोलीस हवालदार गजानन निशितकर, पोलीस शिपाई संतोष पांडे, पोलीस शिपाई शिवदत्त, पोलीस शिपाई सुनील विश्वकर्मा, पोलीस शिपाई पवन कामारकर, पोलीस शिपाई राहुल चव्हाण, पोलीस शिपाई अमोल हरणे, पोलीस शिपाई पवन यादव इत्यादी पोलीस अधिकारी व कर्मचारी यांनी ही कारवाई केली. पब्लिक सिटी न्यूजसाठी Nikhil Kokate, नागपूरहून.
ठाणे जरीपटका येथे दिनांक एकोणीस अकरा दोन हजार तेवीस रोजी फिर्यादी गजानन महादेव चव्हाण, अ, राहणार अमरज्योतीनगर, पोलीस ठाणे जरीपटका, अ, हे पुण्याला गेले असताना त्यांच्या घरी दिनांक एकवीस अकराला अ, घरफोडी झाली. त्याच्यामध्ये चार लाख छत्तीस हजार अ, रुपयाचा सर्व सर्व मुद्देमाल चोरी गेला होता. त्यापैकी एक लाख ऐंशी हजार रुपये कॅश आणि बाकी सहा तोळे सोनं असा मुद्देमाल अ, चोरी गेला होता. माननीय वरिष्ठांनी अ, तपास अ, आमच्याकडे सोपवल्यानंतर त्याच्यामध्ये अ, जो आरोपी होता त्याची गुप्त बातमीदार तसेच सी सी टी व्हीच्या आधारे आम्ही शोध घेतला असता अमोल चापेकर हा अ, आमच्या प्रथम निदर्शनात आला. तर त्याचा शोध घेतल्यानंतर तो मिळून येत नव्हता. अ, फिरण्यासाठी गेला होता दिल्ली, यू पी, बिहार तिकडं फिरण्यासाठी गेला असताना त्यानंतर तो आल्याच्यानंतर आपण त्याला ताब्यात घेतला आणि अ, त्याच्या साथीदाराबद्दल विचारपूस केली असता त्याचे साथी साथीदार मोहम्मद जाकीर मोहम्मद शाहिद हा या दोघांनी मिळून अ, ही चोरी के घरफोडी केली होती. तर यामध्ये जो मुद्देमाल गेला होता तो पूर्ण मुद्देमाल रिकवर करण्यात आला आहे. सहा तोळे सोनं आणि काही चांदी आणि कॅशपैकी पस्तीस हजार रुपये कॅश रिकवर करण्यात आली आहे. अ, सध्या आरोपी हे अ, माननीय को- न्यायालयाच्या आदेशाने अ, जेलमध्ये आहेत. पुढील तपास सुरू आहे.